आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बालभारतीच्या जुन्या आठवणींना उजाळा देत असतो. आज आपण इयत्ता तिसरीतील मनाचे श्लोक बघणार आहोत. तर सुरू करूयात. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. अहंता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहंता तुझी तूची शोधून पाहे. सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी. न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसे दिस अभ्यंतरी गर्वसाचे. क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. बालपणी इयत्ता तिसरीला असणारे हे श्लोक तुम्हाला आठवतात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या बालमित्रांना पण शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.